हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? आज तर लय थंडी वाजते.
नाही वाजत मित्रांनो.
होय, नाही वाजत.
नाही.
बघा आधी तर कसं त्या रेडीला खेळतात ना बारक्या लेकरांना. येडा आहे Aditya.
नाही.
हे ते आमच्या दोन गया आणि एक म्हैस आहे आम्हाला.
हात हात.
इकडे एक बारकी रेडी, एक मोठी रेडी आहे. पाच जनावर आहेत आमच्यात. हे आंब्याची झाडाशी लावल्यात घरामागे. आणि इथं घराच्या कडेला आहे विहीर. अशी जाळी लावून घेतली. Shaurya लय खोडकर आहे आमचं, झोपलाय आता.
नाही मित्रांनो, नाही.
काय करतोय? हम्म सकाळ सकाळ तर लय गार लागते, थंडी वाजते लय. उन्हात बसेल तेवढं छान वाटतं, भारी वाटतं.
शीटर सुद्धा घालत नाही, शीटर सुद्धा घालत नाही.
लय थंडी वाजते.
उगाच बसते अशी फिरत फिरत, बोंबलदार करत बसते. मला सांगते शीटर टोपी घाल म्हणून सांगते अजून शीटर टोपी घाल.
आज आहे Aditya ला सुट्टी शाळेला. काल होत्या स्पर्धा शाळेच्या,
जिंकलो म्हणा, जिंकलो.
स्पर्धा रनिंगच्या होत्या. Aditya जिंकला, पहिला नंबर आला Aditya चा.
<laughs>
Shaurya झोपलाय आता. बसून बसून म्हणलं व्हिडिओ काढा. प्लीज व्हिडिओ आवडत असल्यास आमचा नक्की लाईक, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.